आता तुम्ही म्हणता ना, हे खोळ्या डोसक्याचा विचार काय करू राहिलं? ते विचार मी हे करू राहिलो. आपले ते कृषी मंत्री साहेब आता पुन्हा बरळले. ते काय म्हणते, सरकार हे शेतकऱ्याकडून 1 रुपया घेतं, म्हणजे शेतकरी भिकारी नाही तर सरकारी भिकारी, सरकार भिकारी आहे. आता विचार करायची गोष्ट झाली की मला तर वाटतं मग म्हणूनच सरकार भिकारी झालं म्हणून सनी का काय करू बाबा, ते आपले कृषी मंत्री साहेब डायरेक्ट ते विधान भवनामध्येच रम्मी गेम खेळून सनी बिचारा सरकारला काहीतरी हातभार लागावा म्हणून सनी पैसे जिंकायचा प्रयत्न करू राहिले काय करू. अरे काय साहेब, तुम्ही काय बराळता, काय बोलता? अहो तुमचं तुम्हालाच कळत नाही. मान्य आहे की बा आम्ही 1 रुपया देतो, अहो आम्ही अजून पैसे देऊन सनी आता पीक विमे भरणार आहे. म्हणजेच तुम्ही एका हेक्टरला 900 रुपये कपाशीला ठेवले, 1600 रुपये सोयाबीनला ठेवले. अहो 1600ने तुम्ही अजून 1700 आणि 1800 रुपये घ्या आमच्याकडून, कपाशीचे सुद्धा 1000 रुपये घ्या, पण योग्य भाव, योग्य पीक विमा आमच्या शेतकऱ्याला वापस करा. फक्त एवढंच सांगणं आहे तुम्हाला. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे साहेब, तुम्ही जेव्हा पा तेव्हा तुमच्या सरकारला बदनाममध्ये टाकू, बदनामी करू राहिले. आमचा त्याच्यात काही दोष नाही. तुम्ही आमच्यासारख्या एखादं बोलायचं कामच नाही पडू राहिलं ना, कारण तुम्ही स्वतःहून सांगू राहिले. बबडी थांब, साहेबाला बोलू राहिलो मी, ऐक ना. तर मग मला एकच म्हणायचं आहे साहेब की नेमकी तुमच्यामध्ये <laughs> सरकार सगळं भिकारी का तुमच्यासारखे काही चारदा आपले उमेदवार, खासदार, आमदार भिकारी आहे, मला हेच कळत नाही. अहो काय तुम्ही तुमच्याच सरकारची तुम्हीच इज्जत घालायला लावली आणि आमच्यासारखं बोललं की आमचेच आम्हाला म्हणते तुला काय माहिती आहे. तुमच्याबद्दल बोलायला एवढी आमची काही ऐपत नाही आहे साहेब, पण एक विचार करण्यासारखी गोष्ट, एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून सनी बोलतो आहे आम्ही की तुम्हीच जर कधी स्वतः सरकार जर कधी भिकारी म्हणलं तर मग आम्ही कोणच्या तोंडाकडं पाहू आणि आम्ही कोणाला सांगू की नाही नाही आमच्या महाराष्ट्राचं सरकार लय योग्य स्थितीवर आहे. अहो काय साहेब, काय लावलं तुम्ही? आणि खरं तर आहे ना, थांबू ना हो बाई, आता आम्हाला काही रुपड्या देऊ नका तुम्ही, आणि तसे तर तुम्ही देतच नाही, पण सांगायचं एवढंच आहे की तुम्ही योग्य ठिकाणी योग्य पिकाला भाव द्या आमच्या. तुम्ही त्या लाडक्या बहिणी बंद करा वाटल्यास, तुम्हाला करायचे तर आम्हाला नको ते बी. कारण आहे ना, तुम्ही पहिलेच तर तुम्हीच सांगितलं की तुम्ही भिकारी झाले, मग आता तुम्ही कशाला देतात ते लाडक्या बहिणीला बी पैसे? राहू द्या ना, तुम्हीच खर्चा बाबा हो. कसं आहे तुमचं भिकार पण लय झालं तुमच्यावर. थांब ना हो बाई तू बी. हा मला माहिती आहे तुपल्या बी ढेपीच भावाला देत, हा हिचे बी ढेपीच भावाला बा. ती म्हणती मग आपलं कधी बोल राहिला, तिचं म्हणणं आहे माझे ढेपीच भाव कमी करायला लावता की नाही. अहो साहेब जाऊ द्या, तिचं बी ना बिचारीचं खाया पियाचे जीव दिवस आहे, खाऊ द्या तिला बी जर शकते ढेपीचे बी भाव थोडेसे कमी करा. कसं आहे ना, आमची बबडी लय रागवील बरं का साहेब तुमच्यावर आहे का. ती लगी डायरेक्ट म्हणून राहिली, तू डायरेक्ट जाय म्हणते तिथं विधान भवनामध्ये आणि सांग म्हणते माझ्या ढेपीच भाव कमी करायचे. अरे काय जीव ते धंदे धरले साहेब तुम्ही ते बा. अहो काय सांगू तुम्हाला, ती डोकं सुद्धा खाऊ राहिली हो आपलं त्या बा डोक्यात सुद्धा सांगू राहिली, त्या डोक्यात भाषण कसं नाही म्हणते ती मला म्हणती, अरे तू जाय ना म्हणते बाबा तिथं मग म्हणणं मान ना असं म्हणून राहिली ती. अरे काय धंदे झाले हे कृषी मंत्री साहेब, एखादे तुम्ही यायला घरी पाठवा साहेब, यायला मुख्यमंत्री साहेब, आणि एखादा चांगला तुमच्यातलाच एखादा नवतरुण कृषी मंत्री बनवा, निदान त्याला सो गोर गरीब जनतेचे प्रश्न मांडले जातील. हे तुम्हालाच भिकारी म्हणून राहिलेत. आता तुम्ही विचार करा, इथून पुढं मंत्री कोणाला करायचं आहे ते कृषी मंत्री का कुठलं बी पद द्यायचं ते विचार करून संध्याचा. ह्या असे 60-65 वर्षाच्या पुढच्या माणसाला हे असं पद द्या जाऊ नका. ज्याला कोणाला गरीब दुबळ्यांचा टळ काहीतरी हे कळतो, गरीब काय असते, त्याच लोकांना तुम्ही ते पद द्या जा इथून पुढं. सांगणे हो साहेब, थांब ना हो बाई, तू काहून याड्या करू राहिली वा? हा थांब थांब, तुला सांगितलं मी ऐकणार आहे साहेब. बरं का साहेब, आमच्या बबडीचा तेवढा प्रश्न मिटवा बरं का. चालेल मग, राम राम, जय जवान जय किसान.